2 दिवसापूर्वीच आमच्या महायुतीच्या सरकारनं ह्या कायदा रद्द करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचं जे आता पावसाळी अधिवेशन चाललेलं आहे त्या अधिवेशनामध्ये आमचे चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत त्यांनी केली आणि या निर्णयामुळे अक्षरशः आपल्या महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. जसा शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे तसंच बांधकाम क्षेत्राला सुद्धा या निर्णयामुळं चालना मिळणार आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि समाजातल्या सर्व स्तरातनं ह्या निर्णयाचं स्वागत होतंय असं आज तरी आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहतोय. येत्या 15 दिवसात SOP आम्ही करण्याचं काम करणार आहोत. त्याच्यामध्ये 1 जानेवारी 2025 पर्यंत जे तुकडे आहेत झालेत ते तुकडीबंदी कायदा असल्यानं व्यवहार करता येत नाही, तुकडेबंदी कायदा त्याच्यावर रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि SOP ज्यावेळेस होईल त्यावेळेस आमचा महसूल विभाग, नगरविकास विभाग, जमाबंदी आयुक्त या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती आम्ही गठीत करण्याचं ठरवलेलं आहे आणि ही समिती SOP तयार करणार आहे. या निर्णयाचा माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या जवळपास 50 लाख लोकांना फायदा होणार आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या संदर्भात कोणाला काही सूचना करायची असेल तर येत्या 15 दिवसाच्या आत बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या तुमच्यासारख्या ज्यांना ह्याच्यातला अनुभव आहे, जे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात किंवा ज्यांचा बारकाईनं अभ्यास आहे, यांनी काही सुचवायचं असेल तर तुम्ही तातडीनं त्या सूचना कराव्यात असं देखील आव्हान ह्या सेरेमनी कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करीन. तसं बघितलं तर हे आपलं जे क्षेत्र आहे हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वाधिक रोजगार निर्मिती करणारं क्षेत्र म्हणून ह्या बांधकाम विभागाकडे बघितलं जातं. बांधकाम क्षेत्राला उभारी देण्यासाठी आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. बांधकाम क्षेत्राशी अनेक व्यवसायाच्या निमित्तानं मोठी रोजगार निर्मिती होत असते आणि या क्षेत्राला तसं बघितलं तर कुशल आणि अकुशल मजुरांची मोठी आवश्यकता भासत असते. त्याकरता आपण एक त्यांचं पण मंडळ केलेलं आहे, त्याच्यात पण निधी येतो, त्याच्यातून आपल्याला त्या कामगारांना अनेक सवलती कशा देता येतील अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो. असं हे काम आमचं सगळ्यांचं चाललेलं आहे. बारामती पण आपण बदलवतोय, जिल्ह्यात पण मी आता उद्याच सकाळी 6 हिंजवडीच्या परिसरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि तिथं अनेक वेगवेगळे संस्थाशी संबंध येतो. मग तिथं पुणे महानगरपालिका आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, MIDC आहे, PMRDA आहे, PWD आहे, अशा अनेक वेगवेगळ्या जिल्हा परिषद आहे पुणे, अशा पद्धतीनं मी ते सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं बोलवलं आहे. आणि त्याच्यातनं परवाच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक बैठक केलेली आहे आणि त्याच्यातून ITच्या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या अनेक आमच्या मुलांना, मुलींना, बंधू भगिनींना खूप त्रास सहन करावा लागतोय. मध्ये सोशल मीडियाला पण तिथं जो पाऊस पडला आणि त्याच्यातनं जे पाणी आलं आणि ती बस जात होती आणि त्याचा खूप मोठा बदनामी ही आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेली आहे. आणि त्याच्यामुळे पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी स्वतः जसं बारामतीमध्ये येत असतो तसं तिथं लक्ष देणार आहे आणि त्या प्रकारे ते काम कसं होईल अशा प्रकारचा प्रयत्न माझा स्वतःचा राहणार आहे. मला तुम्हाला एक सांगायचं आहे की कोणत्याही क्षेत्रात कुशल मनुष्यबळ मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता अलीकडच्या काळामध्ये टाटानी पण फार मोठा पुढाकार त्यांच्या ट्रस्टने घेतला आहे. इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर हे आम्ही महाराष्ट्रातल्या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये उभं करायचा प्रयत्न करतोय टाटाच्या मदतीनं. 35 कोटी आम्ही ज्यावेळेस घालतो त्यावेळेस टाटा 165 कोटी घालतं आणि त्याच्यातनं 200 कोटीची गुंतवणूक करून साधारण वर्षभरात 7,000 मुलांना मुलींना तिथं वर्षभरात वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. मी पुण्यामध्ये बालेवाडीला बाणेरच्या परिसरामध्ये ते काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीडचा पालकमंत्री आहे, तिथं पण मंजूर केलं आहे, नांदेडला मंजूर केलं आहे, संभाजीनगरला मंजूर केलं आहे, रायगडला मंजूर केलं आहे, रत्नागिरीला मी मध्ये जाऊन भूमिपूजन त्यामध्ये केलं आहे, ठाण्याला आपण करतोय, कल्याण डोंबिवलीला आपण करतोय. असं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या, मी पुण्याचा आकार मोठा असल्यामुळे पिंपरी चिंचवडला एक त्या बाबतीमध्ये करतोय. हे केल्याशिवाय नवीन, कारण नुसतं आता आर्ट्स सायन्स कॉमर्स होऊन उपयोग नाही, त्याचा उपयोग मर्यादित लोकांना, मुलांना, मुलींना होतो. आणि त्याच्यामुळे ज्या कोर्सेसची खऱ्या अर्थाने गरज आहे, मग ते MIDCवाले म्हणले की आम्ही आमच्या भागामध्ये त्यांना जागा देतो. काही जण म्हणाले की <clears throat> आमचा IIIT ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये आमचा कौशल्य विकास जो विभाग आहे तो त्या ठिकाणी त्यांना जागा द्यायला तयार झाला आहे. मंगलप्रसाद लोढांनी मला परवा सांगितलं. आणि ह्या प्रकारचं काम आपण महाराष्ट्रामध्ये करतोय, त्याच्यातनं कुशल कामगार निर्माण व्हावेत ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. बांधकाम क्षेत्रात सुद्धा कुशल मनुष्यबळ निर्मिती होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी बिल्डर असोसिएशननी पुढाकार घ्यावा.
राज्यातील तरुण तरुणींनी कौशल्यात भर पडेल अशा प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात यावं. म्हणजे तरुण तरुणींना तशा प्रकारचं प्रशिक्षण मिळण्याच्या करता सध्या राज्यामध्ये बघितलं तर बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, मात्र त्याच वेळेस बाजारपेठेत कुशल मनुष्यबळाची वानवा आहे, हे सुद्धा वास्तव तुम्हाला मला नाकारता येणार नाही. त्यामुळे जर बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणाऱ्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा व्हावा यासाठी तुम्ही ज्यावेळेस प्रयत्न कराल त्यावेळेस आमची जबाबदारी पण मी झटकत नाही, आमची जी जबाबदारी ती पण मी पार पाडायला तयार आहे. आपण तसं मी आता अर्थमंत्री म्हणून अनेक वर्ष राज्यामध्ये काम करतोय. बांधकाम क्षेत्र हे राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं माझं स्वतःचं मत आहे आणि राज्याच्या तिजोरीत पण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भर घालण्याचं काम हा बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून होत असतं. रोजगार निर्मितीसाठी देखील बांधकाम क्षेत्राचं अतिशय मोलाचं योगदान आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पाहत असतो आणि कोणत्याही शहराच्या विकासामध्ये आणि शहरीकरणामध्ये बांधकाम व्यावसायिकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांनी एक सामाजिक बांधिलकी राखत काम केलं पाहिजे अशा पद्धतीनं माझं तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं सांगणं आहे. मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची की प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये बांधकाम क्षेत्राला मदत करण्याची आम्हा लोकांची भूमिका राहिलेली आहे. मला आठवत आहे कोरोनाच्या काळामध्ये अनेक बिल्डरांच्या इमारती पूर्ण झाल्या होत्या, परंतु कोरोनामुळं इकॉनॉमीवर परिणाम झालेला होता. बहुतेक सगळ्या गोष्टी ठप्प झालेल्या होत्या, फक्त शेतकरी त्याचा उत्पन्न बऱ्यापैकी त्यांचा GDPचा दर होता, बाकीकडे मात्र खूप मोठा फटका बसला. आणि तो फटका बसला असताना आम्ही त्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मी उपमुख्यमंत्री होतो, पण त्यावेळेस आम्ही सवलती दिलेल्या होत्या आणि पहिल्यांदा ती सवलत दिली, त्याच्यामध्ये टॅक्स आम्ही कमी केला, कर आमचा कमी केला. तो कमी केल्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या मार्केटला उठाव आला बांधकामच्या क्षेत्राला आणि ते आल्यानंतर अनेक राज्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही काय केलं, पुन्हा कसं तुमचं सुरळीत रांकेला लागलं. परंतु त्यावेळेस काही आर्थिक तोशिश आम्ही राज्य सरकारने सहन केली आणि त्याच्यामुळं या कारण व्यवसायामध्ये अनेकांची जी पोटं अवलंबून असतात, अनेक घरातल्या चुली या बांधकाम व्यवसायाच्यामुळं पेटतात याची आम्हाला जाणीव आहे. आणि त्यामुळेच कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही अनेक गोष्टी त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकार म्हणून करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हेही आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. अशा खूप काही गोष्टी मला तुम्हाला सगळ्यांना सांगता येतील की त्या गोष्टी ह्या सातत्याने आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीतच त्या काळामध्ये आम्ही कामगार वर्गाला मदतीचा हात, त्यांचे पैसे आमच्याकडे 7-8 हजार कोटी रुपये होते, दरवर्षी त्याच्यामध्ये भर पडत जाते आणि त्याच्यातून त्यांना मोफत धान्य वाटप आम्ही केलं. त्याच्यामध्ये नोंदणीकृत मजुरांना आर्थिक मदत आम्ही केली. परप्रांतातल्या मजुरांच्यासाठी देखील वाहतुकीची सोय आम्ही केली आणि त्यांना बॉर्डरपर्यंत पोचवलं, काही काही ठिकाणी पुढंपर्यंत पोचवलं. अडचणीच्या काळामध्ये बांधकाम क्षेत्राला दिलासा देण्यासाठी, बाजार पेठेमध्ये चालना देण्यासाठी स्टॅम्प ड्युटीवर सवलत देण्याचं धाडस देखील आम्ही घेतलं आणि त्या निर्णयाला सकारात्मक परिणाम होऊन बांधकाम क्षेत्राला एक नवी उभारी ही मिळालेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये मी जरी कोणत्याही भूमिकेमध्ये असलो तरी सर्वसामान्यांचं कल्याण आणि राज्याचा विकास हीच माझ्या कामाची पद्धत आहे आणि त्या पुढे देखील मी त्याच मार्गाने चालणार आहे. आणि म्हणून मगाशी सांगत असताना म्हणजे आमचे जगन्नाथ जाधव पण बोलले, आनंद गुप्तांनी तर तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न माझ्या पुढं मांडलेले आहेत, त्याच्यावर मी नंतर आता माझं भाषण उरकत असताना येणार आहे. पण एकंदरीत राज्यात मेट्रो असेल, स्मार्ट त्याच्यामध्ये सिटी असेल, महामार्ग असतील आणि इतर पायाभूत सुविधांची उभारणी असेल, ते वेगात सुरू आहे. त्यामध्ये बांधकाम क्षेत्राला चालना मिळते. पण एक गोष्ट तुम्ही बघा, अलीकडे सोशल मीडिया खूप ॲक्टिव्ह झाला आहे, वेगवेगळी चॅनल आहेत. अनेकदा देशामध्ये कुठंतरी एखादा पूल पडल्यानंतर त्याच्या फोटो येतात आणि मग आमच्यासारख्याला सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडतो, ब्रिटिशांच्या काळात 100 वर्षापूर्वीचा पूल पडत नाही, 100 वर्ष झाली की आमच्या PWDला पत्र येतं की आम्ही तयार केलेला ह्या ह्या भागातल्या पुलाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, आमची गॅरंटी संपलेली आहे, आता त्याच्यावरनं तुम्ही वाहतूक करू नये, त्याच्यामध्ये आम्ही आता इथून पुढं जबाबदार राहणार नाही, आम्ही 100 वर्षाची गॅरंटी दिली होती ती आमची झाली. म्हणजे इतकं आज पण पत्र येतात. आता परवा आम्ही निर्णय घेतला की जुने जे स्ट्रक्चर ऑडिट घेऊन जुने पूल आहेत ते सगळे काढायचे आणि तिथं नवीन पूल करायचे. पण नवीन पूल करताना टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेलेली आहे, चायनामध्ये गेल्यानंतर आपण बघतच बसतो, आत्ता एक दिसतं, 2 महिन्यांनी गेल्यानंतर तिथं तिसरंच दिसतं, इतक्या फास्ट त्यांचा ग्रोथ आहे होते. तशा पद्धतीनं बारामतीमध्ये किंवा पुण्यामध्ये मला जिथं जिथं काम करण्याची संधी मिळते, माझी पण अपेक्षा तीच असते. इथं बसणाऱ्यांनी कितीतरी लोकांनी माझं काम बघितलेलं आहे. मी जरी तुमच्या इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं नसलं तरी मला बऱ्यापैकी त्याचं ज्ञान आता आलेलं आहे 35 वर्षामध्ये, आणि त्याच्यामुळं मी क्वालिटीला महत्त्व देत असतो. मी आजही बारामतीमध्ये फिरत असताना मी सकाळी जरी फिरलो आणि कुणी चुकीचं वागलं तर मी पोलिसांना त्याला उचलायला लावतो. माझा वैयक्तिक माझा वेगळा काही स्वार्थ नाही. तुम्ही सगळ्यांनी शिस्त लावून घेतली पाहिजे. कचरा कुठं टाकता कामा नये. एवढी झाडं लावली, जनावरं सोडून देतात, कोण कुठेही खातंय, काही करतंय. आता कोंडवाडा टाईप केलेलं आहे, ती सगळी जनावरं आता उचललेली आहेत. मालक लोकांच्यावर पण आम्ही ॲक्शन घेणार आहे, FIR दाखल करणार आहे. पण बारामतीकरांनो, तुम्ही पण स्वतः, हे आपलं सगळ्यांचं शहर आहे, हे आपलेपणाने तिथं वागा ना. एखादं चुकीचं मी जसं चाललेलं असलो आणि मला रॉंग साईडनं कोणी आला तर मी तिथं गाडी थांबवतो आणि पोलिसांना म्हणतो, चल ह्याला टाक आतमध्ये, अजिबात हायगाई करू नको. शिस्त जर सगळ्यांनी पाळली तर सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये कुणीही मनाने येईल तिथं. आता मी एवढे चांगले भिगवण रोडला फुटपाथ वगैरे केलेले आहेत, चालायला केलेलं आहे, खेळायला केलेलं आहे, बसायला केलेलं आहे, झाडं लावलेली आहेत, सगळं काही केलेलं आहे. तरी देखील कुणीतरी येत आहे, अंडीच विकत बसतंय ती, कुठं आंबेच विकत बसतंय, कुठं कलिंगड विकत बसतंय. माझं तर असं डोकं फिरतं ना, मुळातच माझं डोकं सारखं फिरलेलंच असतं, पण ते बघितल्यावर आणखीन माझं डोकं तापतं. मग मी आता माझ्या स्टाफला पण सांगितलं, इथं माझ्या मागं बसले तर राऊत आणि यादव आणि मुळीक, त्यांनाही सांगितलं की बाबा काय माझं काम आहे, कुठं झाड खराब झालंय, कुठं काय झालंय, कुठं फांद्या खाली येत आहेत, लोकांना जात असताना कधी कधी फांद्या वेड्यावाकड्या वाढल्यानंतर ते लागतं. मध्ये स्पीड ब्रेकर मी केलेले आहेत आता बहुतेक ठिकाणी, तिथंही स्पीड ब्रेकर करताना लोक लगेच बघा गर्दी झाली. एकदा कधी पाणी अडलं की सारखं बघा पाणी साठलं. अरे शाण्यांनो, तिथं सांगणाऱ्यांनो, स्वतः काही करायचं नाही, दुसरं करतंय तर प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी सारखं कुठंतरी काहीतरी तिथं त्रास देण्याचा प्रयत्न करायचा किंवा आडकाठीक निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. असले धंदे जरा बंद करा. एक एक गोष्टी तुम्ही आता काही दिवसात बघा, आपले कॅनल आता मी एक रेल्वे पण सुरू करणार आहे मुलांच्या करता 1.5 किलोमीटरची. ती साधारण बघा आपला जे कुस्ती संकुल आहे तिथून ती जाईल आणि त्या पलीकडे आपला स्टोरेज टँक आहे तिथपर्यंत जाईल आणि पुन्हा परत येईल. खूप सुंदर प्लॅन केलेला आहे. अशा खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तिथं स्तंभाच्या बाबतीमध्ये पण मी लवकरच निर्णय घेणार आहे. तो स्तंभ रहदारीच्या दृष्टीनं थोडासा अडचणीचा होतोय, काही लोक भावनिक मुद्दा उपस्थित करतील, परंतु आपल्या बारामतीच्या ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातनं आहे त्याच्यापेक्षा चांगल्या ठिकाणी आणि त्याचं अधिक चांगलं सुशोभीकरण करून ते मी शिफ्ट करणार आहे. अशा पद्धतीनं अनेक बाबी. आता एक नटराजच्या समोर उंच झेंडा भारताचा, ते 15 ऑगस्टला त्याचं झेंडावंदन करणार आहे. तिथं एक कार्यक्रम पण त्या दिवशी 15 ऑगस्टला घेणार आहे. अशा पद्धतीनं अनेक बाबी ज्या तुम्हालाही बारामतीकरांना अभिमान वाटेल, तुम्हालाही वाटेल की बाबा खरंच आम्ही ज्या शहरात राहतोय त्या शहरामध्ये जवळपास सर्व सोयी आम्हाला इथला लोकप्रतिनिधी.